तर कसे मित्रांनो, बरे ना? पुन्हा एकदा भेटतो आपल्या ब्लॉगमध्ये, म्हणजे KS vlog. तर आज आहे पूर्ण भारताचं पहिलं आगमन सुरतचा गणाधीश. आता आपण चाललो आहे तिकडे परेल वर्कशॉपच्या साईडला. तिकडे आता लय मोठं आगमन आहे, पहिलंच आहे. तर आता आपण लवकर जाऊया. आपल्याजवळ आपले मित्र पण आहे आणि तिकडे जाऊन आपण बघणार आहे कुठल्या कुठल्या दोन प्रकारचे आणि बँजो विंजो असणार आहे. पटकन आपण जाऊया परेल वर्कशॉप आणि सगळे सुरतचा गणाधीशचा मस्त आगमन सोहळ्याची व्हिडिओ बघा. तर चला जाऊया पटकन परेल वर्कशॉप. आणि आज खूप गर्दी आहे परेल वर्कशॉपला. आज सगळी लोक आली आहे कारण पहिलं आगमन आहे म्हणून. आपण पण चाललो आहे, जाऊया आता आणि तुम्हाला सगळं आगमन दाखवतो. आता आपण आलो आहे परेल वर्कशॉप आणि खूप गर्दी झाली आहे. मंडळाचे सगळे आले आहे कार्यकर्ते आणि ढोल ताशा. आता बघूया आता गणपती कधी निघतोय, कारण वेळ वाटते. तर आता सुरतचा गणाधीश बाहेर येतोय, त्याचा आपण बघूया. आता शॉर्ट घेऊया चांगले चांगले, बघत राहा. पूर्ण गर्दी झाली आहे. आता बघूया आता कुठलं आगमन आहे. तर सुरतचं गणपतीचं आगमन येत आहे. त्यांचा बँजो बीट्स आले, आता वाजवणार आहे पुढे.
अजून एक बस. काय मॅटर आहे?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
यार वाकडा आहे.
तर आता सुरतचा गणपती निघाला आहे, आपल्या मागे आहे. आता तुम्हाला मी त्याच्या व्हिडिओ दाखवला. अजून जरा काय काय तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, बघत राहा.
हा बघा सुरतचा गणाधीश आहे. तुम्ही बघितलं आता सुरतचा गणाधीश आहे कसा गेला, म्हणजे बाहेर काढून. तर आपल्या मागेच आहेत, आपण चाललो आता. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तर ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आपण जाऊया आणि पुढच्या ब्लॉगमध्ये डायरेक्ट आगमनाला, नाही तर परेल वर्कशॉप.